नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंकजा मुंडेंचा भाजपला पुन्हा एकदा घरचा आहेर, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मला दिल्लीला जायची हौस नाही, परंतु यंदाची निवडणूक ही महायुद्धासाठी असल्याने भारतीय जनता पक्षानं रथी महारथींना रिंगणात उतरवलं आहे. साधे युद्ध असते तर मला उमेदवारी दिली नसती, असं वक्तव्य भाजपच्या बीड लोकसभेतील उमेदवार पंकजा मुंडे यांनी आज केलं आहे. दरम्यान सातत्यानं भाजप पक्षाकडून डावललं जात असल्याचा आरोप लोकसभेची उमेदवारी मिळवण्यापूर्वी पंकजा मुंडे यांच्याकडून अनेकदा जाहीररित्या करण्यात आला होता. लोकसभेचे आणि आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लोकसभेची उमेदवारी ही केवळ आपली गरज वाटली म्हणून भाजपने दिल्याचा दावा पंकजा मुंडे यांनी करत भाजपला घरचा आहेर दिला आहे. एवढंच नाही तर भाजप पक्षामध्ये निष्ठावंत नेत्यांची कुचंबना होत होती, त्यामुळेच अनेक निष्ठावंत नेते भाजपला सोडून गेले आहेत. एवढंच नाही तर या निवडणुकीसाठी आपण कुठेही उमेदवारी मागायला गेलो नव्हतो किंवा कोणाचेही पत्र घेऊन कुठल्याही नेत्याच्या घरी गेलो नव्हतो. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पक्षाच्या कार्यकारिणीत आपली उमेदवारी ठरवली, कारण जनतेला दिलेला शब्द पाळणारा उमेदवार भाजपला हवा होता, असा दावा पंकजा मुंडे यांनी करत राज्यातील भाजपच्या सगळ्याच नेत्यांना चांगलीच चपराक दिली आहे. दरम्यान यंदाची निवडणूक बीड जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाची असल्यानं सर्वांनी मिळून योगदान द्यावं असं आवाहन देखील यावेळी त्यांनी बीडवासियांना केलं आहे. जिल्ह्याला ही संधी पुन्हा मिळणार नाही, त्यामुळे खासदार म्हणून मला दिल्लीत पाठवा असं आवाहनही यावेळी पंकजा मुंडे यांनी केलं आहे. खासदार झाल्यावर यापूर्वी झाला नाही इतका जिल्ह्याचा विकास करून दाखवेन आणि पाच वर्षानंतर जनता म्हणेल त्याला आपण खासदार करू, असं आश्वासन पंकजा मुंडे यांनी देत भाजपला घरचा आहेर दिला आहे.